नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अभि हा फोनवर बोलत असतो, तर तेवढ्यात तेथे आरती आतमध्ये येते आणि फोन ठेवल्यानंतर आरती रागाने अभिला विचारते की काय अभि, तू हे काय केलेस? मगाशी तू तुझ्या भावाला गाडीचा दरवाजा उघडण्यासाठी सांगितला, तर अभि तुझ्याकडून अशी वागण्याची अपेक्षासुद्धा नव्हती. तेव्हा अभि म्हणतो की आरती, मी काही केलेले नाही आणि जे काही केले ते अक्षयने केले. मला तर या घरामध्ये सर्व काही नॉर्मल व्हावे असे वाटते, म्हणून त्याविषयी मी अक्षयबरोबर बोलण्यासाठी सुद्धा गेलो होतो. मी त्याला सांगितले होते की तू हा सर्व नाद सोडून दे, त्या रमाला सुद्धा तू सोडून दे. तर आरती म्हणते की काय, तू अक्षय भाऊजींना सांगितले की रमाला सोडून दे, तर हे त्यावरील सोल्युशन नाही, असे रागाने ती अभिला उत्तर देते. आरती म्हणते की जर तुझ्यात आणि माझ्यात जर वाद झाले आणि घरच्यात आणि माझ्यात जर वाद झाले तर तू मला सोडून देशील का? तेव्हा अभि लगेच आरतीवर चिडतो आणि आजकाल तू कुठला विषय कुठे नेते, मला तुझ्याबरोबर बोलताच येत नाही. तेव्हा आरतीसुद्धा तेच म्हणते आणि दोघांमध्ये वाद सुरू होतात. आरती म्हणते की अभि, तुझ्या डोक्यावर काय परिणाम झाला सध्या तेच मला कळत नाही. तर अभि म्हणतो की परिणाम नाही झाला आरती, घरामध्ये जे काही सुरू आहे ते तुला का समजत नाही? या परिस्थितीला कोण जबाबदार आहे हे तुला समजत नाही. आंधळे झाले तुम्ही त्या रमा आणि अक्षयच्या प्रेमापोटी. तर आरती म्हणते की आंधळा तू झाला अभि, आम्ही नाही. तू तुझ्या यशामागे धावतोच. आणि आरती पुन्हा थांबते की एक मिनिट अभि, मला उत्तर दे की शशिकांत काकांनी तुला जे काही सांगितले त्याला तू भुलतोस का? परंतु तुला जे लोक महान वाटतात ते महान नाही, ते लोक तुझा फक्त फायदा घेतात आणि हे तुला कळत नाही. आरतीला भयंकर राग आलेला असतो आणि ती अभिला म्हणते की हे जर असेच चालत राहिले तर मी तुला शेवटची वॉर्निंग देते की मी माझ्या बाळाला या घरामध्ये वाढवू शकत नाही, कायमची माहेरी निघून जाईल. तर ते ऐकून अभिला तर धक्काच बसतो आणि आरती रागाने तेथून बाहेर निघून जाते. तर अभि म्हणतो की जा, तुला जे करायचे असेल ते कर, मी तुला अडवू शकत नाही. त्यानंतर इकडे सर्वंट क्वार्टरमध्ये रमा ही भूषण दादा, आनंददादा आणि अक्षय यांना जेवायला वाटते. भूषण दादा म्हणतात की वहिनी, तुमच्या जेवणाची खरंच मला खूप आठवण येत होती. रमा म्हणते की भूषण दादा, अगोदर जर सांगितले असते की तुमच्यासाठी खूप छान असा बेत केला असता. तर अक्षयसुद्धा तेच म्हणतो. तेव्हा भूषण म्हणतो की कशाला वहिनी, जे आहे ते अगदी आनंदात खाल्ले पाहिजे आणि जेवणाची टेस्ट करून वहिनी एकदम मस्त जेवण झाले असे प्रेमाने म्हणतो. तेव्हा रमा म्हणते की थांबा, एक पदार्थ देण्यासाठीच मी विसरले, तो म्हणजे मुरांबा. तर मुरांब्याची बरणी घेते आणि रमा त्यांना वाढते, तर ते टेस्ट करतात, तर अगदी खूप छान असा मुरंबा बनलेला असतो. भूषण म्हणतो की वहिनी, खूपच छान बनला हा मुरंबा. तर आनंद म्हणतो की मी इतका भारी मुरंबा अजूनपर्यंत खाल्ला नव्हता. भूषण म्हणतो की बंट्या, हे बघ, मुरंब्याची चव अजूनपर्यंत मी काही घेतली नव्हती, मला आज समजला की मुरंबा कसा असतो. तेव्हा रमा म्हणते की अजून तो व्यवस्थित मुरलासुद्धा नाही, मुरल्यानंतर तो आणखीन छान लागतो. आनंद विचारतो की रमा, यामध्ये स्पेशल असा काही इमॅजिन मसाला वगैरे टाकला की काय? रमा म्हणते की नाही आनंद दादा, मी फक्त माझा मसाला तयार केला तोच टाकला, मी दुसरा मसाला वगैरे काही टाकला नाही. अक्षय विचारतो की खरंच इतका छान झाला मुरंबा? तर भूषण आणि आनंद म्हणतात की हो. तर रमा म्हणते की बाद झाले आनंददादा आणि भूषणदादा, तुम्ही नक्की माझी चेष्टा करता. आनंद म्हणतो की सिरियसली रमा, खूपच छान बनला हा मुरंबा. तेव्हा अक्षय मुरंब्याची टेस्ट घेऊन बघतो तर खरंच खूप छान बनला आणि मनात म्हणतो की रमाजवळ एकच अशी ही खासियत आहे की ती बाजारात अजून आलेली सुद्धा नाही आणि रमाकडे तो खुश होऊन बघत असतो. त्यानंतर इकडे रेवा आपल्या रूममध्ये असते आणि डाएटचे खाऊन मला कंटाळा आला, त्यामुळे आज काहीतरी बाहेरून मागवलेले असते आणि त्यावरती मस्त ताव मारत जो काही मंत्र तिला दिलेला असतो त्या मंत्राचे ती पठण करत असते आणि तो मंत्र म्हणता म्हणता तिला झोपसुद्धा लागत असते. उठते, एऱ्याझाऱ्या मारत ती तो मंत्र म्हणत असते आणि इतकी दमते की झोपीसुद्धा जाते. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय हे रूममध्ये असतात. तर रमा विचारते की कसला विचार करतात? तर अक्षय म्हणतो आयुष्यात खरंच किती बदल झाला, जी माणसं आपली होती ती आपल्यापासून किती दूर गेली. तेव्हा रमासुद्धा म्हणते की पूर्वी मला असे वाटायचे की मी आणि रेवा कधीच वेगळ्या नव्हतो आणि आता बघा माझ्या आयुष्यामध्ये जे काही घडते त्याला सर्वाला रेवा जबाबदार आहे. तेव्हा अक्षय म्हणतो आनंददादाला मी कधीही माझा मोठा भाऊ असल्यामुळे मित्र मानत नव्हतो, परंतु तोच बघ आज माझ्या मदतीला येऊन माझा मित्र बनला, परंतु अभिला मात्र मी माझा मित्र मानला होता आणि तोच आभ्या माझ्यापासून दुरावला. इतकी काय मोठी चूक झाली की तो इतका रागराग करायला लागले. तर रमा म्हणते की कधी कधी मी सुद्धा तोच विचार करते, मी अशी काय वागले की रेवाला इतका त्रास झाला. अक्षय सुद्धा तोच विचार करतो, माझी सुद्धा काय चूक झाली की आभ्या माझ्यापासून इतका लांब गेला. तेव्हा रमाला रेवा आणि तिचे अगोदरचे क्षण आठवतात की रमा ही सायकलवरून जात असते आणि रेवा मागून गाडी घेऊन येते आणि त्या कॉलेजच्या जीवनाचे क्षण आठवून तिला तेव्हाची रेवा आठवते. तेव्हा अक्षयला सुद्धा आभ्या आणि त्याने एकत्र जे क्रिकेटची मॅच बघितलेली असते आणि त्यांची ही किती म्हणजे एकत्र दोस्ती असते. तेव्हा रमाकांत काका त्यांना त्यावेळेस म्हणलेले असतात की तुम्ही एकमेकांना इतकं म्हणजे प्रेम देतात तर तुमच्या बायका या घरामध्ये आल्यानंतर त्यांना काय वाटेल, ते काय विचार करतील. तेव्हा अभि म्हणत असतो की आरतीला तर मी सांगितलेलेच आहे आणि ती लग्न होऊन या घरामध्ये आल्यानंतर तिला ॲडजस्ट करावेच लागेल. तर अक्षयसुद्धा तेच बोलतो आणि त्या क्षणाची त्यांना आठवण होते. आणि रमालासुद्धा रियूच्या जेव्हा मैत्रिणी कॉलेजमधले असतात त्या तिला त्रास देत असतात आणि रमा कांदा चिरताना त्यांचा किती रागराग करत असते, मंगला मावशी तिला विचारत असते. हे सर्व क्षण रमालासुद्धा आठवतात. तेव्हा मंगला मावशी रमाला म्हणलेली असते की ती रेवा खूप उद्धट आणि श्रीमंत घराण्यातली मुलगी आहे तर रमाला त्यावेळी राग आलेला असतो आणि ती मंगला मावशीला उत्तर दिलेले असते की खरंच तू माझ्या रेऊला काही बोलू नकोस, ती खरंच खूप भोळी आहे. आणि तेव्हा रेवा रडत आलेली आठवते की कारण तिच्या मैत्रिणीने नाटकामध्ये सुद्धा रमामुळे तिला भाग म्हणजे घेऊन दिलेला नसतो. तेव्हा रमा तिला त्यावेळेस म्हटलेली असते की मी तुझ्या कॉलेजमध्ये सुद्धा येणार नाही आणि तू मैत्रिणींना सांगू नको की मी तुझी मैत्रीण आहे म्हणून. तेव्हा रेवा म्हटलेली असते की रमा, तू काही वेडी आहेस का? मी अख्ख्या जगाला ओरडून सांगेल की तूच माझी मैत्रीण आहे. तेव्हा रमा म्हणते की असे नसते ग, मालिनी काकूंना सुद्धा आपल्या दोघींची मैत्री आवडत नाही आणि उद्या तू लग्न होऊन तुमच्या घरी जाशील आणि तुझ्या सासरच्या लोकांना सुद्धा तुझी आणि माझी मैत्री ही आवडायची नाही, त्यामुळे तू बोलूच नको माझ्याबरोबर. तेव्हा रेवा म्हणते की नाही, काही झाले तरी आयुष्यात मी तुझ्यापासून कधीही लांब जाणार नाही आणि जरी गेले तर भूत बनून मी तुझा पिछा करेल. तेव्हा रमाला ते क्षण आठवतात. तर अक्षयला सुद्धा अभिबरोबर जे गाणं मल्हार देवाचं त्याने सोबत ऐकलेले असते ते क्षण आठवतात आणि अक्षयला ते क्षण आठवतात. त्यानंतर इकडे रमा ही रेवाच्या मैत्रिणींना बोललेली असते की का का तुम्ही तिला चिडवता माझ्याबरोबर मैत्रीण केल्याबद्दल. ते रेवाची मैत्रीण म्हणलेली असते की अगं, रेवाकडे पैसा आहे, तू तिचं कायम ऐकत असते, तिच्या पुढे पुढे करत असते, तिच्या मनासारखे वागून तिला तू खुश ठेवत असते, म्हणून ती तुझ्या पुढे पुढे करत असते आणि तुझ्याबरोबर मैत्री करते. आणि एक विचार कर, हे जर तुझ्याकडे असते तर रेवाने तुझ्याबरोबर मैत्री केली असती का? तेव्हा रमा म्हणते की मी तुम्हाला सांगते की आम्ही लाईफ टाईम कायम एकत्र राहणार आहोत. आणि दुसरी मैत्रीण म्हणते की तुला का कळत नाही की ती आमच्यासोबत का राहत नाही, कारण आम्ही तिला बरोबरीने वागवतो म्हणून. आमच्यापैकी कोणीही तिला ती खूप महान आहे असे वागवत नाही. तेव्हा रमा त्या मैत्रिणीबरोबर भांडलेली असते की माझी मैत्रीण रेऊ ही अगदी लहानपणापासूनच महान आहे आणि रेवासारखी मैत्रीण आयुष्यात असणे हीच खूप सुंदर गोष्ट आहे, असे त्या मैत्रिणींना रमाने उत्तर दिलेले असते. ते क्षण रमाला आठवतात. तेव्हा रेवाची मैत्रीण रमाला म्हटलेली असते की एकदा तू छान असे मॉडर्न कपडे घालून रेवासमोर उभी राहा, पग कशी जळते ती आणि एक नंबरची जळकुटी आहे. तेव्हा रमा त्यांना म्हटलेली असते माझ्या रेवूबद्दल एक शब्दसुद्धा मी खपून घेणार नाही, असे बोलून त्या मैत्रिणीशी भांडून रमा ही तावात निघून गेलेली असते. आणि रमा अक्षयला हे एकमेकांचे क्षण आठवतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमा आणि अक्षय हे एकत्रच असतात. तर अक्षय रमाला विचारतो की आपल्याला आपले असे काहीतरी सुरू करायचे असते, म्हणजे अक्षयला रमाचा तो मुरंबा बनवलेला खूप आवडलेला असतो. तेव्हा रमा अक्षयला म्हणत असते पैसे येईपर्यंत तरी आपल्याला थांबावे लागेल. तर अक्षय म्हणतो की नाही थांबावे लागणार, मला सुचले की कुठला व्यवसाय सुरू करायचा तो. रमा विचारते की कुठला, तर अक्षय म्हणतो की मुरांब्याचा.
त्यानंतर इकडे रेवा ही मालिनीला म्हणत असते की काही झाले तरी मला त्या मुकदमांची सून व्हायचे आणि अक्षयबरोबरच लग्न व्हावे असा तो पर्याय नाही, तर त्यासाठी मुकदमांची सून होण्यासाठी माझ्याकडे दुसरा पर्यायसुद्धा आहे, तो म्हणजे आणि अभिषेकचे नाव घेते तर मालिनीला धक्का बसतो. तेव्हा आता रेवा ही अभिबरोबर प्रेमाचे नाटक करणार का हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.